पेन्सिल वाटली होती, पण ज्यावेळेस दोन्ही हाताने तिने बघितलं त्यावेळेस तिला कळलं की हा काय आहे. आज इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये मी एक खेळ घेणार आहे, एक कृती घेणार आहे मुलांची. ती अशी असणार आहे की मुलांच्या डोळ्यावरती मी हा रुमाल बांधणार आहे आणि बांधून इथं काही वस्तू आहेत, इकडे आहे वस्तू दाखवू. या ठिकाणी बघा काय वस्तू आहेत जे मुलांच्या परिचयाच्या आहेत. हा खोड रबर आहे, पेन, पेन्सिल, रिमोट, डस्टर, दगड, खडू, लिंबोळ्या, काडी आणि हे पानं. ही या वस्तू मुलांच्या परिचयाच्या आहेत. तर या वस्तू सगळ्या मी काय करणार आहे, ही जी पिशवी आहे ती पिशवीमध्ये ठेवणार आहे. बघा, सगळ्या वस्तू मी या पिशवीमध्ये ठेवतोय आणि मुलांनी काय करायचं आहे, ज्या मुलाच्या डोळ्यावरती मी रुमालानं पट्टी बांधणार आहे, ज्या मुलाच्या डोळ्यावरती मी पट्टी बांधणार आहे त्या मुलानं न पाहता या पिशवीमध्ये हात घालून स्पर्श करून ती वस्तू कोणती आहे ती ओळखायची आहे, केवळ स्पर्शानं. तर तो मुलगा किंवा असेल ती मुलगी, तर फक्त स्पर्श करून ती वस्तू ओळखणार आहे. तर चला आपण या खेळाला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण घेऊया रेवतीचं. रेवती ये, रेवती इथे ये समोर. बघा, रेवतीच्या डोळ्यावरती मी या ठिकाणी रुमालाची पट्टी बांधतोय. रेवती असते. इयत्ता पहिलीतील मुलांसाठी असणारी ही कृती आहे आणि या कृतीतून त्या मुलांना स्पर्शानं कळणार, इकडे स्पर्शाने ती वस्तू ओळखायची आहे की काय आहे. बस खाली, बस बस खाली, हा बस खाली. बघा, ही पिशवी आहे, या पिशवीमध्ये आपण ते वस्तू ठेवलेली आहे. आता रेवती काय करणार आहे, तर या पिशवीमध्ये हात घालून न बघता, बघा तिला काही दिसत नाही, न बघता आतमध्ये हात घालून स्पर्शानं एक वस्तू बाहेर काढणार आहे आणि म्हणणार आहे की ती वस्तू कोणती आहे ते दाखवणार आहे आपल्याला. ओके, तर आपण सुरू करूया. रेवती, हे बघ, ही पिशवी आहे, या पिशवीमध्ये हात घाल आणि फक्त टच करून स्पर्श करून बाहेर काढायचे, सांगायचं आम्हाला कोणती वस्तू आहे ती. काय आहे? मोठ्याने सांग. रिमोट आहे, अगदी बरोबर ओळखलेलं आहे. त्यानंतर एक एक वस्तू काढ. डस्टर, वा वा, शाबास. अजून केवळ स्पर्श करून ती ओळखते. खोड रबर, बरोबर ओळखलेलं आहे.
काय ए? गप बसा, गप बसा, गप बसा. नीट टच कर, नीट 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 बघ बरं एकदा. नीट बघ काय. दोन्ही हाताने बघ, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने बघ. काय आहे? मोठ्याने सांग. पेन आहे. पहिल्यांदा ती चुकली होती, है की नाही? तिला पेन्सिल वाटली होती, पण ज्यावेळेस दोन्ही हाताने तिने बघितलं त्यावेळेस तिला कळलं की हा काय आहे? पेन आहे.
पेन्सिल.
काय आहे हे? पेन्सिल. एकदम बरोबर ओळखलेलं आहे. पेन्सिल.
काडी.
हा, ही काय आहे? काडी. बरोबर ओळखलेलं आहे. त्यानंतर
लिंबोळी.
काय आहे ही?
लिंबोळी.
हा, बरोबर ओळखले बा. लिंबोळी आहे, लिंबोळी. अजून बघ बरं काय काय. हा, दगड आहे, दगड. वा, स्पर्शानं अगदी बरोबर ओळखलेलं आहे तिनं.
पान.
हा, हे काय आहे? झाडाचं पान आहे, पान. छान, शाबास. अजून काय आहे का?
लिंबोळी.
लिंबोळीच आहे का? हा, अजून एक लिंबोळी सापडली तिला. हा, आहे अजून काही? बघ बरं हात घालून नीट व्यवस्थित सगळी पिशवीमध्ये का आहे का? आहे का काय?
दगड.
काय आहे?
खडू.
काय आहे?
खडू.
हा. <laughs> काय हा? खडू. तिला आधी काय वाटलं होतं माहितीये का? दगड आहे काय की वाटलं. ती अशी अशी करून बघायला लागली होती, पण नंतर तिने नीट बघितलं आणि तिने बरोबर सांगितले की हा काय आहे? खडू आहे. छान. अजून काय आहे का? पानच आहे. ओके, झाडाचं पान आहे. अजून काय आहे का?
दगड.
दगडच आहे का? हा, दगड आहे. बघ बरं अजून काय आहे का ग त्याच्यात?
काही नाही.
आता काहीच नाही का? काय नाही? थांब बरं, थांब बरं, नीट बघ बरं, नीट बघ, नीट बघ बरं काय आहे का? काढ बरं हात, काढ हात, काढ बाजूला, हात काढ बाजूला. आता बघ बरं काय आहे का? काय आहे का?
गोट.
बघू, दाखव काय आहे?
गोट.
गोट आहे. <laughs> बरोबर ओळखली बघा तिनं. काय हा? गोट आहे. छान. तर बघा, या सगळ्या वस्तू रेवतीनं अगदी बरोबर ओळखलेल्या आहेत. त्यामुळे रेवतीसाठी आपण छान टाळ्या वाजवूया. छान, शाबास रेवती, व्हेरी गुड.